नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आता मी आलेलो आहे लोणी बाजारामध्ये आणि आपण माझ्या पाठीमागं बघत असाल विजय भाऊ तुपे यांची ही दावण आहे. सध्या मार्केटचे रेट काय आहेत, गाईच्या खरेदी विक्री करत असताना नेमकं काय काळजी करायला पाहिजे, शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ ठरणार आहे.
बाहेर बाहेर इधर पीछे लगा इधर
आणि लोणी बाजारातील टॉप कालवडी यांच्याकडे असतात, एक नंबर क्वालिटीचा माल असतोय. सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत, बाजाराबद्दल सगळी माहिती जाणून घेणार आहेत.
एक मिनिट इकडे तुम्ही
त्यांच्याकडे ज्या गायी असतात त्या गायी कुठल्या असतात, त्या गायी विक्री करताना नेमकं काय काय बोली केली जाते, मार्केट कमिटीची पावती कशा स्वरूपाची असते, एकंदरीत सध्या बाजार कसा आहे, स्वस्त आहे, महाग आहे, काय अनुभव आहे, सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत.
लय आगे नाही सदरले उधर. नमस्कार.
महाराष्ट्रातून आपल्याला सगळे शेतकरी बघतायत. काय सांगाल नेमका सध्या कसा बाजार आहे?
बाजार तर सर्व आता पूर्ण आज 10-12 गाय आणल्या, पूर्ण लॉसमध्येच आहे. शेतकऱ्याला घेण्याजोगता बाजार आहे आजचा.
बर बर.
मागचा हप्ता त्याच कंडिशनमध्ये गेला.
हा हा.
तर काय नेमकं त्याच्याबद्दल आता काय सांगायचं नेमकं, आता आम्हाला प्रश्न पडला की शेतकऱ्याला काय सांगावं, घ्यायला गेलं तर भेटत नाही आणि विकायला गेलं तर विकत नाही.
बर. हा हा. हा हा हा.
आज 10-12 गाय आणल्या, त्याच्याला 8 गाय राहिल्या, 4 गाय सकाळून विकल्या. सर्व पहिल्या वेताचा माल आहे, तुम्ही मालावर लक्ष टाकू शकता तिकडे एकदम.
चार विकल्यात. हा, तर बघू शकता ह्या ज्या गायी आता सध्या मार्केट एकदम स्वस्त झालेलं आहे, गिराईक नाही आहे मार्केट.
असं हिशोब आहे, असं हिशोब आहे. थोडं पुढे एक मिनिट. सोन्यासारखा माल आहे.
बघू शकता तुम्ही ह्या गायी आहेत. बरं, आता ह्या काय किमतीच्या गायी आता?
हे घेतानाच 1,10,000च्या किमतीनं, कोणी 1,05,000च्या किमतीनं जागेवरच्या घेतलेलं आहे.
बरं बरं.
त्याच्यानंतर सोमवारमध्ये मार्केटमध्ये गाय आलेलं आहे.
हा
सोमवारनंतर आल्यानंतर कालचा खर्च, मंगळवारचा कालचा खर्च, आज सकाळपासून खर्च आणि त्याच्यानंतर अशी परिस्थिती चालू.
हा. हा.
त्याच्यामुळे नेमकं काय समोरच्याला काय सांगायचं, काय बोलायचं, हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे.
बरं, आता शेतकऱ्यांना घेण्यासाठी मार्केट कसं आहे सध्या?
पूर्ण शेतकऱ्यासाठी चांगलं पूर्ण मार्केट, पण शेतकरी वर्ग जेवढा म्हणा तेवढा मार्केटमध्ये अवेलेबल नाही.
अच्छा, आता मार्केटमध्ये येत नाही, काय कारण असतील बरं नेमकं?
असं आहे. येस, त्याचं काय कारण सांगू आता. पहिलं वाटलं वारकरी संपर्क लोक दिंडीमध्ये गेले, शेतकरी पूर्ण त्याच्यामध्ये रमलेला आहे बुवा.
हा हा.
त्याच्यानंतर पाऊस चालू होता बुवा, चालू होता आणि त्याच्यामध्ये दुधाचा काहीतरी भाव होतो.
हा हा. हा हा.
पण साधारणपणे आता 30 रुपये 32 रुपये दुधाचा भाव निघतो, हे सर्वच उत्तम आणि चांगला भाव आहे.
बर.
आता कसं जर समजा मी काही दुधाबद्दल जास्त बोललो म्हणजे काही शेतकरी नाराज होऊ शकतात, त्यांची पहिले मी माफी मागतो.
हा हा.
पण शेतकऱ्यांनी जर समजा गाय जर समजा कोणता शेतकरी जर गाय घेत असेल किंवा घेतली 5 गाय जर शेतकरी समजा एखादा शेतकरी 5 गाय जर समजा सांभाळतो त्याला परवडतं आणि 20 गाय शेतकरी सांभाळतो त्याला परवडत नाही.
हा हा. हा हा. बर.
याचं काय कॅल्क्युलेशन आमच्या लक्षात आलं नाही.
हा.
पण जेवढा आम्ही आतापर्यंत सर्वे केला बा, जेवढं बघितलं आहे बा, पण शेतकऱ्याला परवडायचं कारण नाही.
हम्म.
म्हणजे एवढं असं की समजा एखाद्या शेतकऱ्याने 10 गाय घेतलं, 2 बिहारी जर कामाला लावले त्याला कुठं परवडणार आहे हो या विषय.
बरोबर.
असं आहे,
म्हणजे वरचे जे काय पैसे राहायचे ते दुसऱ्या रोजंदारी चालेल.
ते दुसऱ्याला जाता निष्कारण ना.
बर.
मग त्याच्यामुळं प्रत्येकाला एकाला एक बोलणं, एकाला दुसरं तीन बोलणं, ते एक वेगवेगळं बोलणं, त्या प्रकारे एक दिवस शेतकऱ्याची एक दिशा बोलवू राहिली.
हा हा हा.
शेतकऱ्याच्यावर चांगला विचार केला पाहिजे.
बर.
आज 1.5 लाख 2 लाखाला जी गाय जायची आज ती 85-90 पर्यंत चांगली गाय भेटते, 20 लिटरपर्यंत चांगली गाय भेटते.
हा. अच्छा अच्छा.
आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांनी आज मार्केटमध्ये यावं, चांगलं लक्ष घालावं आणि चांगल्या चांगल्या क्वालिटीची गाय नेलं काय अडचण नाही. आज हा पहिल्या वेताचा माल सर्व
तर शेतकरी बंधूंनो बघू शकतायत ह्या त्यांच्याकडच्या गायी. आता ह्या गायीच्या किमती आणि सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊयात. आता ही जी पलीकडची गाय आहे ही, हा, अच्छा, पहिल्या वेताच्या आहेत या सगळ्या,
चारही पहिल्या वेताच्या, हा सर्व पहिल्या वेताचे 2-2 आणि 4-4 दात त्या.
चार चार दाताच्या आहेत.
हो, 4-4 दाताचे. वर पुढे वर थोडा असला बरोबर
तर बघू शकताय चार चार दाताच्या गायी आहेत ह्या आणि ह्या गायी आता बाजारामध्ये आलेल्या आहेत. कुठल्या आहेत ह्या गायी सगळ्या?
जे आमच्या 40 एरियामधलं कोणी खिर्डी, पाचेगाव, राहुरी, विद्यापीठ वगैरे, कोलार बिलार इकडे संगमनेरच्या आसपास.
मग या सगळ्या आपल्या महाराष्ट्रीयन
महाराष्ट्रात आपला दगडाचा बाहेरचा माल 99% बंद झालेला आहे. पंजाब, हरियाणा वगैरे इकडला माल शक्यतो येतच नाही.
हा, हा.
आपल्या मार्केटमध्ये प्रोसिजर तशी आहे का कुठल्या प्रकारची शेतकऱ्याची दिशा बोल, मागच्या वेळी मी तुम्हाला सांगितलं होता कामा नाही.
हा, हा.
आणि प्रोसिजर दांडगे सिस्टीममध्ये सिस्टीमला कोणी तडा जात नाही. त्याचे पूर्ण स्टॉप मार्केट कमिटी तुम्हाला सर्व शेतकऱ्याला सहकार करते असं हिशोब.
तर शेतकरी बंधूंनो, यापूर्वी आपण बघितलं असेल की लोणी बाजारामध्ये बाहेरचा माल येतो, अशा अनेक घटना घडल्या होत्या. परंतु आत्ता मार्केट कमिटी आणि एकंदरीत बाजारावरती लक्ष असल्यामुळं इथं बाहेरचा माल येत नाही, सगळा प्रॉपरचा महाराष्ट्रातलाच माल असतो. आणि अशा क्वालिटीच्या गायी आहेत तुम्ही बघू शकताय. आता ह्याच्या गायी आहेत आपल्या चार गायी आहेत तुमच्याकडं. ह्या गायीच्या अच्छा 8, तुम्ही 4 विकल्यात त्यातल्या?
हो, तशा 8 आहे टोटल, इथं 4 आपण आणल्या आता. नाही, 12 होत्या, 8 शिल्लक, तिथे 4 आहे, 4 विकलं, ह्या 4 आणि तिथे 4 आहे.
अच्छा बरं. तर आता हे जे गायी जर एखाद्या शेतकऱ्याला घ्यायचे असतात, आता व्हिडिओ बघतात आपले शेतकरी, तर ह्या गायी आता सध्याच्या बाजार भावानुसार काय रेटमध्ये बसतील बा शेतकऱ्यांना घ्यायला?
हो हो. आता ते 1,05,000 1,10,000च्या खरेदीचा हिशोब आहे त्याचा, पण आज शेतकरी ते 80-85 मागतात.
हा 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 हा
मग त्याच्यामुळे आज बाजार पडले 2 हप्त्यापासून, हे खरं, इथपर्यंत खरं.
हा हा
पण आता जर समजा तोटा घ्यायचा किती, कितपर्यंत तोटा घ्यायचा, आणि त्याच्यामुळे सांगण्याचा तात्पर्य म्हणजे खरंच आहे का आज शेतकऱ्याला का बाहेर माल घेण्याजोगता आहे.
बर बर हा हा
मागच्या हप्त्यात शेतकऱ्याला माल घेण्याजोगता होता आणि शेतकऱ्याला अवश्य यावा, आता टाईम आहे शेतकऱ्याला घेण्याचा आणि शेतकऱ्याला घेऊन जावा.
अच्छा. तर शेतकरी बंधूंनो, अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. सध्या बाजार अतिशय स्वस्त झालेला आहे. जी गाय 1,20,000 1,30,000ला होती ती गाय आज 90,000ला शेतकरी मागतायत, अशी परिस्थिती आहे.
शबाला इधर चल, इधर ला म्हणजे
त्यामुळे सध्या बाजार हा घेण्यासारखा आहे. ज्या काही शेतकऱ्यांना भविष्यामध्ये 1-2 महिन्यात व्यवसाय सुरू करायचा आहे दूध उत्पादनाचा, गायी घ्यायच्या असतील, त्यांनी आत्ताच गायी घेतलेल्या परवडतील त्यांना, कारण आता सध्या स्वस्त बाजार झालेला आहे. सध्या पावसाचं वातावरण आहे. आपण बघत असाल की सांगली, कोल्हापूर, सोलापूर किंवा पुणे भागामध्ये पाऊस चालू आहे, महापूर आलेले आहेत, अशा ठिकाणी गायी खरेदी केल्या जात नाहीत, त्यामुळे बाजार बी स्वस्त झालेला आहे.
याला खोंब्याचा इधर लागा
आणि आता सध्या खरंच गायी घेण्यासारखा बाजार आहे. तर ह्या गायी तुम्ही बघू शकता, या त्या आता ज्या 4 गायी, दात वगैरे दाखव बरं बाई यांचे दात, तर दात पण बघू शकतायत.
पूर्ण बघा, प्युअर याचे पूर्ण पेढी बघा असं जे
ह्या हे बघू शकता एकदम कवळ्या गाय, 2 दाती, 4 दाती आहेत.
ही 2 दात येते, ती 2 दात असेल तिला पुढे कॅमेरा लावा तुम्हाला.
इथं बघू शकता ही दात, हे 4 दाते, ही 2 दात गाय बघू शकता तुम्ही.
ही चौशी, ती 2 दात आहे तिकडली,
तर या अशा गायी आता बर.
पूर्ण 2 2 4 दात प्युअर वासरे पूर्ण टोटल सांगतो मला.
तर आता ह्या ज्या गायी जर शेतकऱ्याला खरेदी करायच्या असल्या तर काय काय बोली असणार आहे आपली?
हा, हे सडमुखाची बोली असणार, मायांगाची बोली असणार, किंवा एखाद्याला फॉरेन बॉर्डर निघली त्याला शेतकरी जबाबदार असणार.
अच्छा.
मागच्या टायमाला मी तुम्हाला सांगितलं शेतकऱ्याची कुठल्या प्रकारची दिशा बोलवणार नाही, ही 100% दगडावरची रेष.
हा. बर, शेतकऱ्याची कुठल्याही प्रकारची फसवणुकीचा विषय होणार नाही.
तर फसवणूक नाही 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 काही होणार नाही. दुधाचं फक्त एखाद्या वेळा 1-2 लिटर अलीकडे पलीकडे खाण्यामुळे जागा बदलण्यामुळे होऊ शकतो, पण कुठल्या प्रकारची हा
बर, आता ह्या ज्या गायी आहेत आपल्या, तुम्ही सांगितलं 1,10,000च्या भावाने तुम्ही घेतल्यात, परंतु आज जर शेतकरी घ्यायला आला तर ही गाय फायनल फायनल तुम्ही कितीपर्यंत देणार आहे?
होय तरी 10-5 हजार आपण त्यासाठी कमी करणार, कारण ते सांभाळायचं अवघड आहे ना, त्याला खर्च चालूच आहे ना घरी आमच्या, तर त्याला लाखाच्या आतमध्येच गाय देणार आम्ही त्यांना.
अच्छा, म्हणजे लाखाच्या आत बाहेर गाय बसून जाईल. तर बघू शकता या गायी आहेत ना, या सगळ्या लाखाच्या आतमध्ये बसतील.
हा, इकडे
आणि याच्यामध्ये दुधाची किती गॅरंटी असणार?
आता ह्या पहिल्या वेळेचा ज्याची दुधाची गॅरंटी देऊ शकत नाही आपण.
बरं बरं.
सेकंडची असली तर मग तिसऱ्या वेळेचा जे असली त्याला 20 प्लसची किंवा 20 तिची गॅरंटी द्या, तिची माहिती असते पूर्ण, पण पहिल्या वेळेची तिची गॅरंटी आपण देऊ शकत नाही.
म्हणजे जी गाय आधी पिळून बघितलेली असेल तिची गॅरंटी देता येते, पण बाकी दुसरी मग अजून कुठली
नाही, बाकीची पूर्ण गॅरंटी खोडी खाडीला सडमुखा निघू द्या, मायांग पडू द्या, भांड्याची कुठल्या प्रकारची काय अशी हानी झाली त्याला आम्ही जबाबदार राहणार, सगळ्या गोष्टी जबाबदार राहणार.
सगळ्या गोष्टीला तुम्ही जबाबदार आहेत. तर काय वाटतं कधीपर्यंत असा बाजार राहील आणि शेतकऱ्यांनी?
नाही, त्याचं सांगू शकत नाही. जेव्हा पण आता शेतकरी काय नाराज आहे नेमकं का मार्केट कमिटी नाराज आहे का नेमकं कशावर नाराज आहे आता हे आम्ही बोलू शकत नाही.
हां बर
पण एक हाता म्हणजे एक काय घडा जे इथं शेतकऱ्याची मार्केट कमिटीमध्ये दिशाभूल होणार नाही, शेतकऱ्याला फसवलं जाणार नाही.
हां.
राहिला त्याचा दुधाचा विषय, त्याच्या भावाचा विषय, ज्याचं त्यांनी जे समजून घेऊन जर त्यांनी त्याचं व्यवस्थित नियोजन जर व्यवस्थापन केलं तर कुठल्या प्रकारचा त्याला ड्रॉप राहणार नाही.
तर शेतकरी बंधूंनो, काय झालंय सध्या दूध व्यवसायामध्ये दुसऱ्यांचा बघून व्यवसाय करणारे लोक भरपूर वाढलेत. आणि काय झालं की स्वतः कष्ट न करता, स्वतः शेती न करता डायरेक्ट दूध व्यवसायामध्ये बरेच लोक उतरले आणि 10-5 गाई खरेदी करायच्या, लगेच एक दुसरा गडी ठेवायचा. मग त्यामध्ये काय व्हायला लागलं की जे काही तुम्हाला 200 रुपये 400 रुपये गाई मागं राहणार आहेत ते दुसऱ्याला तुम्हाला रोजंदारीवाल्याला द्यावं लागायला लागले आणि त्यामुळे दूध व्यवसाय थोडासा धोक्यात आल्यासारखं आपल्याला वाटतंय. परंतु सध्या जर आपण विचार केला लोणी बाजाराचा तर ज्या गाई 1.5 लाखाला 1,30,000 होत्या त्या लाखाच्या आत बाहेर गाई भेटायला लागल्यात.
हो हो हो
एवढा बाजार स्वस्त आहे. जर विचार केला तर 20 ते 25 हजारांनी सध्या बाजार स्वस्त आहे. तर जर कोणाला खरेदी करायचे असतील तर तुम्ही येऊ शकताय. या ठिकाणी तुम्ही बघू शकता तुपे साहेबांची एकदम छान अशी दावण आहे. पूर्ण प्रकारची बोली असते, अंगाची, सडाची, दुधाची, सगळ्या गॅरंटीमध्ये तुम्हाला गाई दिल्या जातात. कुठल्याही प्रकारची फसवणूक नसते. मार्केट कमिटीची पावती असते, त्या पावतीवर तुम्हाला सगळी बोली करून दिली जाते. तर शेतकरी बंधूंनो,
नाही, नियमानुसार एक सांगत तात्पर्य म्हणजे प्रत्येकाला सांगणे, आजच सांगितलं, याच्या अगोदर पण सांगितलं, मार्केट कमिटीच्या नियमानुसार तुम्ही पावती करा, त्याला व्यापारी जबाबदार राहील आणि मधला जो दलाल एजंट कमिशन आम्ही कुणी असू ते त्याला जबाबदार राहील.
हां
पण नियमाने प्रोसिजरप्रमाणे मार्केट कमिटीची तुम्ही दाखला पावती जर घेतली तर त्याला शेतकऱ्याला कुठल्या प्रकारची हानी होणार नाही, हे नक्की तुम्हाला मी सांगतो.
सगळे जबाबदार राहतील. हां हां. तर शेतकरी बंधूंनो बघू शकताय अतिशय व्यवसाय इथं व्यवहार जो आहे तो पारदर्शक असणार आहे, कुठली फसवणूक होणार नाही. आणि आता सध्या जी एक चर्चा मागं होती बघा की फसवा फसवी, बोटं घालून किंवा अंधारी व्यवहार, तसलं काही?
नाही नाही, विषय काय राहतो, पहिला मुद्दा असा आहे, बोटं घालणारच आहे, दलाली कोणतरी खाणारच आहे, आणि असा कुठला विषय नाही का कुठला व्यवहार नाही का कुठला कोणता व्यवसाय नाही का त्याच्यामध्ये दलाली नाही आहे.
हां हां.
पण एवढे निष्कारण जर तुमचं काय असेल तर समजा तुम्हाला वाटलं एखाद्याबद्दल तक्रार करायची किंवा एखाद्या काहीतरी हॅरेसमेंट केली बा, कोणतरी टॉर्चर केलं बा, तर तुम्ही मार्केट कमिटी त्याची दखल आणखी घेऊ शकते. पण प्रेमाने जर व्यवहार जर कोणाला एकामेकाला जुळून द्यायचा असेल त्याला 1000-500 तुम्हाला दलाली द्यावा लागेल.
बरोबर. अच्छा, 1500 रुपयावर चालतंय.
हे नियमाने 1500 काय त्याचं असेल त्या नियमाप्रमाणे. आज गाय 1 लाखाच्या वर जाते, 1 लाखापर्यंत जाते, तर 1500 साहजिकमधले एजंट कमिशन देणं त्याचं काय अडचण नाही तुम्हाला.
तर बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मध्यस्थी म्हणजे हा ते आहे, आणि एजंट याची जबाबदारी घेतो ना.
तसं पाहिलं तर आज कुठल्याही व्यवसायामध्ये ते एजंट प्रकार आहेच. बरोबर.
कमीत कमी कोणत्या व्यापाऱ्यानं जर फसवलं किंवा फसू राहिला तर एजंट मध्यस्थी करून सांगतो की यांच्याकडली गाय आहे, या अशी घटना होती, याला कबूल होते, याला ती जबाबदारी फार मोठी.
अच्छा अच्छा, म्हणजे फायद्याचं हे एक.
फायद्याचे 1500 गेले तरी चालेल, पण ते कोणची गोष्ट त्याचं
तर शेतकरी बंधूंनो, जर कोणाला खरेदी करायची असेल तर व्हिडिओ बघून तुम्ही येऊ शकताय. दावणीत असते, स्क्रीनवरती आपण नंबर दिलेला आहे, तुम्ही फोन लावून येऊ शकताय. हा बाजार सोमवारपासून बुधवारपर्यंत असतो. तुम्ही कधी फोन करून येऊ शकता. बरं, आता बाजाराव्यतिरिक्त तुमच्याकडे अजून गोट्यावरले वगैरे काही पण भेटतात?
गाय घरी गाय भेटतात. कधी हप्त्यामध्ये तुम्ही आडमध्ये कधी पण आले, कधी नंबर घेतला तर गाय घरी भेटतील.
अच्छा, कधी आलं तरी चालेल.
आमच्याकडे नसलं तर व्यापाऱ्यांच्या वर्गाचे घर माहिती असतात, त्यांच्या घरी जाऊन पण आम्ही गाय घेऊ शकतो.
तर शेतकरी बंधूंनो, अतिशय महत्त्वाचा विषय आहे हा की जर तुम्ही कुठल्याही वारी आलात, तुम्ही फोन करून या फक्त. आल्याच्या नंतर तुम्हाला गाईचे जे गोठे असतील त्या गोठ्यावर नेलं जाईल. त्या ठिकाणच्या गाई तुम्हाला दाखवल्या जातील. ज्या गाई तुम्हाला पसंत पडतील त्याच रेटमध्ये, तुम्ही सांगितलेल्या रेटमध्ये तुम्हाला गाई खरेदी करून दिल्या जातील. आणि दुसरी गोष्ट, कुठल्याही प्रकारची फसवणूक नसणार आहे आणि जो काही व्यवहार आहे तो पारदर्शक असणार आहे. आणि जे काही 1000-500 रुपये जे कमिशन असणार आहे ते तुम्हाला उघड उघड बोलून सांगितलं जाणार आहे. त्यामुळे कुठलीच चिंता मनात ठेवू नका आणि एक वेळेस लोणी बाजाराला अवश्य भेट द्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे. तर परत भेटू अशा एका सुंदर व्हिडिओमध्ये. नमस्कार.
नमस्कार.
धन्यवाद.
नमस्कार.